मनुके म्हटले म्हणजे सगळेजण अगदी आवडून खातात. हा प्रत्येकाचा आवडीचा पदार्थ असतो आणि आपल्याला प्रत्येक वेगवेगळ्या रेसिपींमध्ये देखील आपण मनुक्यांचा वापर करत असतो. पण हे मनुके आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर अगदी महागडे असे मिळतात. बरेच वेळेस आपण कंटाळा करतो अशा नाही, पण द्राक्षांच्या सीझनमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने असे अगदी छान मनुके तयार करून ठेवले तर आपण वर्षभर अगदी सहज त्यांना वापरू शकतो. चला आपण कशा पद्धतीने बनवायचं मनुके ते बघूया. तर सर्वात आधी आपण किसमिस बनवण्यासाठी इथे मी वजनाला अर्धा किलो द्राक्षे हे घेतले. सीझननुसार द्राक्षे हे अगदी छान मिळतात, गोड देखील असतात, त्यामुळे अगदी छान असे आपले गोड मनुके तयार होतात, म्हणजे किसमिस ही तयार होते आणि अगदी स्वस्त देखील ते आपल्याला पडत असतात. द्राक्षांना मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यांचे देठं, जे काही डाग पडलेले द्राक्ष किंवा आपले जे देठं असतात ते देखील आपण काढून घेतले आणि थोडेसे पिकलेले देखील द्राक्ष मी काढून घेतले. त्यानंतर अगदी छान असे मी मोठे मोठे द्राक्षांचा वापर करते. यामुळे काय असतात, छान असे आपले मनुके अगदी छान असे मोठे तयार होतात. तर लगेच साईडला दुसऱ्या टोपलीमध्ये देखील मी अगदी थोडेसे असे काळे द्राक्ष देखील घेतले, म्हणजे दोघी द्राक्षांचा मी आज तुम्हाला किसमिसही करून दाखवते. यांचं देखील मी स्वच्छ करून घेतले, 2 ते 3 पाण्याने द्राक्ष त्यांची देठं काढून घेतले, ते देखील पिकलेले द्राक्ष देखील काढून घेतले. त्यानंतर लगेच बरेचसे जण काय करतात, बरेच जण डायरेक्ट द्राक्षे हे उकडून घेतात. अशा पद्धतीने ही प्रोसेस करून तुम्ही मनुके बनवून घेऊ नका. यामुळे काय होतं, डायरेक्ट आपण उकडून घेतो, जे काही व्हिटॅमिन्स असतात ते पूर्णपणे आपले द्राक्षातल्या पाण्यामध्ये निघून जातो आणि फक्त आपल्याकडे साल हे राहतं आणि त्यामुळे आपले मनुक्यांची चव ही अजिबात चांगले येत नाही आणि संपूर्ण व्हिटॅमिन्स देखील आपले निघून जातात. कधीही द्राक्षांचे मनुके बनवत असाल घरी तर ते फक्त चाळणीमध्ये किंवा इडली पात्रामध्ये वाफवून घ्या. जसे आपण आलू वड्या किंवा कोथिंबीरच्या वड्या बनवतो त्या पद्धतीने आपण फक्त द्राक्ष देखील काही न घालता वाफवून घेणार. अजिबात सोडा वगैरे लावून त्यांना वाफवण्याची गरज नाही. फक्त पाण्यामध्ये आपण यांना चाळणीवरती ठेवून वाफवून घेणार आहोत. जेवढे आता शक्य आपण तेवढे आता यामध्ये द्राक्ष वाहतील तेवढे आपण टाकून घेणार. अगदी जास्तीचेही टाकून घेऊ नका, म्हणजे एकसारखे ते वाफून होणार नाही आणि त्यामुळे आपल्या एकसारखे असं किसमिस तयार होणार नाही. जेवढं पसरट भागात जेवढं आपल्या मनुके सॉरी द्राक्षे माहतील तेवढंच त्यामध्ये ॲडजस्ट करा, त्यापेक्षा जास्तीही करून घेऊ नका. अजिबात जास्ती वेळ लागत नाही, म्हणून पटपट आपण जास्ती करायचे असतील तरी आपण लगेच पटपट करून घेऊ शकतो. फक्त 3 ते 4 मिनटंच आपल्याला वाफवण्याची गरज असते. जर तुम्ही फुल गॅसवरती वाफवून घेत असाल तर 3 मिनटातच ते होतं. बंद गॅसवरती कराल तर 4 मिनटं तुम्ही करून घ्या. थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला यांना वाफवून घ्यावं लागतं आणि लगेच आपण गॅस हा बंद करून द्यायचा.
तर मी अशा पद्धतीने इडली पात्रामध्ये देखील द्राक्षे हे रचून दिले. लगेच तिसरं भांडं देखील जेवढं शक्य तेवढं आपण यामध्ये माहतील तेवढे द्राक्षे आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी तिघही भांडे भरून घेतले. जर तुमच्याकडे इडली पात्र नसेल किंवा ह्या पद्धतीची कढई नसेल, डायरेक्ट आपण नेहमी एका कढईमध्ये आपल्याकडे साधी जी चाळणी असते त्याच्यामध्ये आपण मंद आचेवरती 4 मिनटं वाफवून घ्या. तर बघू शकाल तुम्ही 4 मिनिटानंतर लगेच आपले द्राक्षे हे वाफून तयार होतात. तर अगदी छान असे द्राक्ष वाफून झाले. बघू शकाल अशा पद्धतीचा हलकासा पिवळसर कलर आला म्हणजे परफेक्ट असे आपले द्राक्षे हे वाफून तयार झाले. जर ओव्हर कुक कराल तर ते अगदी नरम होतात आणि ज्यावेळेस आपण वाळवायला घेतो त्यावेळेस आपल्याला ते व्यवस्थित ते वाळवता येत नाही, ज्या म्हणजे आपण उचलतो आणि ते लगेच तुटतात. म्हणून जास्ती वेळ तुम्ही त्यांना शिजून घेऊ नका, म्हणजे वाफून घेऊ नका. त्यानंतर लगेच आपण एक चाळणी घेऊया आणि त्यानंतर याच्यावरती एक कॉटनच्या कापड टाकून घ्या. डायरेक्टली आपण उन्हामध्ये कॉटनच्या कापडावरती सुकून घेतलं तरी काही हरकत नाही. आता मी व्हिडिओ करत असल्यामुळे मी तुम्हाला इथे एका चाळणीवरती कापड टाकून सुकून दाखवते. तर तुम्ही डायरेक्ट उन्हामध्ये टाकणार असाल तर एक कॉटनचा कापडा घ्यायचा आणि डायरेक्टली आपण त्याच्यावरती टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. हाताच्या सहाय्याने व्यवस्थित आपण त्यांना अशा पद्धतीने पसरून घ्या, जेणेकरून एकमेकांना ते चिपकणार नाही. जर तुम्ही एकमेकांवरती टाकाल तर ते चिपकूही शकतात, त्यामुळे ते आपण ज्यावेळेस सुकल्यावरती काढू त्यावेळेस ते तुटण्याची शक्यता असते. या पद्धतीने आपण आता संपूर्ण वाफवून मी आता यांना सुकवून घेणार आहे. कमीत कमी 2 दिवस, जर अगदी छान असं कडक ऊन असेल तर 2 दिवसात अगदी सहज ते वाळवून होतात. तर बघू शकाल तुम्ही आता मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते, अगदी छान असे आपले दोघीही प्रकाराचे मनुके हे तयार झाले. बाजारात आपण विकत घ्यायला गेलो तर अगदी महाग असे ते मिळतात आणि जर आपण ह्या पद्धतीने भरपूर असे बनवून ठेवले तर सहज आपण त्यांना वर्षभर वापरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवे व्हिडिओ अपलोड केले तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.